वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. वाडे येथे ध्वजारोहण संपन्न. माध्यमिक विद्यालय वाडे विद्यालयाचे मुख्याध्यापक यांनी झेंडा फडकवला. ग्रामपंचायतचा झेंडा सरपंच ललिता ज्ञानेश्वर माळी, नेताजी सुभाषचंद्र बोस ग्राम वाचनालयचा झेंडा रमेश हरी पाटील, हनुमान विकास सोसायटी झेंडा केसरबाई लक्ष्मण महाजन, जिल्हा परिषद मराठी शाळा अक्षय रघुनाथ महाजन फौजी यांनी ध्वजारोहण केले. माध्यमिक विद्यालय वाडे येथे सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले व गावातून प्रभात फेरी काढण्यात आली. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी लक्ष्मण पाटील, भडगाव.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.